रमेश बारसकर असतील, आमचे दीपक गायकवाड असतील, अजून बऱ्याच जणांचे, विजयराज डोंगरे असतील, अजून बऱ्याच जणांची नावं घेता येतील. असे अनेक जण सहकारी आम्हाला ह्या सगळ्या लढाईमध्ये एकत्रित आले. राजाभाऊ खरे उमेदवार ऐन वेळेला आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. त्यांनी अतिशय चांगलं काम मागच्या 1-2 वर्षामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये ह्या मतदारसंघात केलं होतं, जे आम्हालाही कदाचित माहीत नव्हतं. पण मी गावागावात फिरत असताना राजाभाऊ खरे यांनी जवळपास प्रत्येक गावामध्ये काही ना काही सामाजिक काम केलेलं होतं. कुठं मंदिरांना देणगी दिलेली होती, तिथं सभामंडपाला पैसे दिले होते, कुणाला रस्त्याला दिले होते, कुणाला तरी दवाखान्याच्या करता मदत केलेली होती. काही ना काही त्या गावामध्ये त्यांचं काम पोचलं होतं आणि ते स्वतः पोचलेले होते. त्यामुळं त्या उमेदवाराचा प्रचार करताना फार अडचण आली नाही. उलट आम्हाला असं वाटतं, आम्हालाच माहीत नव्हतं की त्यांनी एवढं काम केलं. पिण्याचं पाणी मोहोळ शहरात तर त्यांनी दुष्काळाच्या काळामध्ये दिलं होतं, हे तर सर्व ज्ञातच आहे. इतर ठिकाणी त्या ठिकाणी जिथं जिथं दुष्काळ होता त्या काळात दिलं होतं. त्यामुळं एवढं काम पुरेसं नसतं, पण तरी सुद्धा लोकांना भविष्यात उद्या मी आमदार होणार आहे नाही होणार आहे हे अंदाजावर असताना सुद्धा त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये जाण्याचा प्रयत्न करणं आणि हे लोकांना नक्कीच त्या ठिकाणी आवडलं.